पावसाळा 15-20 दिवसांवर येऊन ठेपलाय, मात्र dombivali MIDC परिसरात अद्यापही नाल्यांची सफाई झालेली नाही. तर काही ठिकाणी नाल्यांची काम MIDC कडून हाती घेण्यात आली आहेत. हे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे, तर काही ठिकाणी नाल्यांमध्ये रॉबिट टाकून भराव करण्यात आलाय. या कामांची आमदार राजेश मोरे यांनी पाहणी केली. या पाहणीनंतर राजेश मोरे यांनी या कामांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आमदार राजेश मोरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना पत्र पाठवत MIDC कडून सुरू असलेले नाल्यांचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. या कामांमुळे अद्यापही नालेसफाई करता आलेली नाही. त्यामुळे लोकांच्या घरात पाणी जाऊन लोकांना त्रास होऊ शकतो. नाल्यांच्या कामांमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशी मागणी राजेश मोरे यांनी केली आहे. तर याबाबत KDMCच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी MIDCच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्र पाठवून नाल्यात टाकण्यात आलेला भरावा काढण्याची सूचना दिलेत. तसेच नाल्यांचे कामे हे लवकरात लवकर पूर्ण करावेत, असे देखील MIDCच्या संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आल्याचे सांगितले.
मी MIDC परिसरात 2 दिवसापूर्वीच MIDCच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीड असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते MIDCचे अधिकारी असू दे, MIDCतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकसे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधीही भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे माझी या Maharashtra चे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना विनंती केलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या कामात MIDC अधिकारी हलगर्जीपणा करतात त्यांच्या कारवाई करण्यात यावी.
परवा मी 2 दिवसापूर्वी ई वार्डच्या नाल्यांना व्हिजिट करत असताना हा कावेरी नाला आपण त्याला म्हणतो, तर तिथे आम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणात भराव केलेला होता. तो MIDCचा नाला आहे. साफसफाई आपल्यामार्फत होते. MIDCने आता बरेचसे नाल्यांची जी त्यांचे नाले आहेत आपल्या हद्दीतली, ती त्यांनी बांधकाम करायचं काम हाती घेतलेलं आहे. तर त्यांनी ती मशिनरी टाकण्यासाठी तिथे प्लॅटफॉर्म तयार केलेला होता. मी तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आव्हाड MIDCचे त्यांच्याशी बोलले, त्यांना सांगितलं आहे की ताबडतोब हे काढून टाका, आता पावसाळा जवळ आलेला आहे, लोकांमध्ये पॅनिकी सिच्युएशन आहे, तशा सूचना दिल्या आहेत. आता कमिशनर साहेबांकडून पण हायर लेवलला बोलतो आणि त्यांच्याकडून ते काढून घेतो.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.